तर नमस्कार मंडळी, Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं कचकाटून स्वागत आहे. कुणाचा डायलॉग आहे माहिती आहे ना? प्रसाद भैयाचा डायलॉग आहे हा. तर मित्रांनो, हे डायलॉग ऐकून मी एवढंच हसले होते ना की बस, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ चालू होता त्यावेळेसच त्यांनी हा डायलॉग म्हणला होता. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघताय क्लिक करून, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. मी तुम्हाला मी चार दिवस तिकडे होते ना, तर ते काय काय झालं मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. तर मित्रांनो, मी त्यांना त्यांच्या घरी चार दिवस राहिले. खरंच एवढी म्हणजे भारी माणसं आहेत ना की काय विचारायला नको. असं असं क्वचितच असतात बरं का की एखाद्याला एवढं म्हणजे सपोर्ट करणं. असं कोण कोणाला सपोर्ट करणं आजच्या काळात बघा तुम्ही, कोण कोणाला सपोर्ट करतंय का? नाही करत मित्रांनो कोण कोणाला. फक्त सगळे जे ते स्वतःचा विचार करत असतात. आणि पण मित्रांनो, त्यांनी मला एवढं असं जवळ केलं, एवढा मला सपोर्ट केला की त्यांना मी त्यांना मी मनापासून धन्यवाद म्हणते. आणि त्यांचा उपकार मी कधीच विसरू शकणार नाही मित्रांनो, कधीच विसरू शकणार नाही. कारण अशी माणसं मिळायला खरंच एखाद्याचं भाग्यच लागतं की त्यांनाच अशी माणसं भेटतात मित्रांनो. तर मित्रांनो, मी गेले होते त्यांना त्यांच्याकडे गाण्याचं शूट होतं, गाण्याचं शूट होतं, त्यामुळे मी त्यांच्यासोबत काम केलं. आणि काम करूनही मला खूप त्यांच्यासोबत काम करून खूप भारी वाटलं मला. तर त्यांचं प्रसाद भैया आणि रितू दिदी यांचं गाणं येणार आहे, मराठी गाणं आहे मित्रांनो. तर ते गाणं लवकरच रिलीज होणार आहे आणि त्यामध्ये मी त्यांच्यासोबत काम केलं आहे. तर गाणं कधी रिलीज होणार आहे हे मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. आणि शूटच्या भा एवढ्या गमती जमती असतात ना मित्रांनो, एवढ्या गमती जमती असतात ना की काय विचारायला नको. शूट चालू असताना अक्षरशः भूकसुद्धा लागत नाही माहिती का, की एवढं जर कॉमेडी हे ते चालू असतं, खूपच भारी वाटत होतं मला तर तिथं. त्यानंतर मित्रांनो, दोन दिवस शूट चालू होता आणि तिसऱ्या दिवशी काय पाऊ म्हणजे पाऊस येत होता म्हणून मी आले नव्हते, मी थांबले होते तिथंच. आणि त्यानंतर काय झालं मग मी आले मी गावी, पण मला त्यांची एवढी आठवण येत होती ना, खूप म्हणजे खूप आठवण येत होती. तर मी म्हटलं आता व्हिडिओ करावं म्हणून मी व्हिडिओ करत आहे. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट की सगळ्यांच्या कमेंट येत आहेत की ताई त्या हॉटेलचा ॲड्रेस काय, ॲड्रेस काय आहे. तर मित्रांनो, हॉटेलचा ॲड्रेस खूप वेळा दादांनी सांगितलं आहे, त्यांच्या चॅनलला पण आहे आणि माझ्या चॅनलला पण सांगितलेलं आहे, तरी पण मी सांगते तुम्हाला. तर हॉटेलचा ॲड्रेस आहे रील स्टार हॉटेल, हे विनायक दादा आणि पूजाताई यांचं आहे. आणि त्यांचा हा ॲड्रेस आहे Pandharpur road Pune highway Bandi Shelgaon, Pandharpur road Pune highway Bandi Shelgaon हा हॉटेलचा ॲड्रेस आहे. पहिला ॲड्रेस जुना हा वेगळा होता आणि आत्ताचा वेगळा आहे. मग आत्ताचा हा ॲड्रेस आहे पंढरपूर रोड पुणे हायवे बंडी शेळगाव. तर हा ॲड्रेस आहे मित्रांनो, तुम्हाला कोणी जायचं असेल तर नक्कीच जावा मित्रांनो. खूप छान जेवणही भेटतं तिथं, नॉनव्हेजही आहे, पण नॉनव्हेज सध्या श्रावण असल्यामुळे नॉनव्हेज बंद आहे. तर व्हेज जेवण तुम्हाला आहे आणि स्पेशल श्रावण थाळीही चालू केली आहे भैया भैयाने तिथं. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही नक्की जावा, हॉटेलला भेट द्या. तुम्हाला पण बघा त्यांना भेटून किती भारी वाटतंय आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आणि माझ्या चॅनललाही तुम्ही एवढं सपोर्ट करतायत ना, त्यामुळे तुमच्या सर्वांचं खरंच खरंच मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, मी त्यांच्यासोबत काम करत आहे, गाणं लवकरच रिलीज होणार आहे आणि ते मी तुम्हाला सांगतेच की कधी रिलीज होणार आहे गाणं. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी खरंच मला खूप सपोर्ट केला आहे. दादांनी पण, विनायक दादा, परत पूजा दिदी, रितू दिदी, प्रसाद भैया या सर्वांनी पण मला खूप सपोर्ट केला आहे. त्यामुळं आणि मित्रांनो, त्यांनी एवढे कॉमेडी मॅन आहेत ना, एवढे कॉमेडी मॅन आहेत ना की विचारायला नको. मला त्यांचं प्रत्येक शब्द ऐकायला म्हणजे ऐकायला आवडते आणि प्रत्येक शब्दावरून मला त्यांचे हसू येते. खरंच लय म्हणजे लय कॉमेडी मॅन आहेत ते दोघं पण. इतकं भारी आहे ना, त्यांच्यासोबत चार चार दिवस माझे कसे गेले मलाच कळलं नाही ते खरंच. आणि रितुताई रितुताई आणि पूजा दिदी पण खूप छान म्हणजे स्वभावानं खूप भारी आहेत त्यांनी. आणि मला त्यांच्या तिथं राहून खरंच खूप भारी वाटलं. त्यांच्यासोबत चार दिवस कसे गेले हे मला कळलंच नाही मित्रांनो. तर मित्रांनो, असंच मला तुमच्या सपोर्टाची गरज आहे. तर मित्रांनो, मला सपोर्ट करा. आणि कोणी तुमच्यामधल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, प्लीज चॅनलला आपल्या शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा मित्रांनो. तर मी सतत प्रयत्न करत राहीन की तुमच्यासाठी काहीतरी मी नवीन कंटेंट घेऊन येण्याचा आणि त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. तर प्लीज मित्रांनो, मला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर नक्की करा मित्रांनो, कारण दुसऱ्यांना पण त्याला सबस्क्राईब करायला सांगा. आणि बेल आयकॉन आपलं नोट बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे ते प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि पूजा दिदी, विनायक दादा, परत प्रसाद दादा आणि रितुताई या सगळ्यांचंही मनापासून खरंच मी त्यांचा आयुष्यात उपकार कधीही फेडणार नाही मित्रांनो, कधीही फेडू शकणार नाही मी, कारण त्यांनी एवढं माझ्यावर उपकार केला आहे. तर मित्रांनो, त्यांचंही खरंच मनापासून मी धन्यवाद करते. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच लवकरच. ओके, तर धन्यवाद.